आम्ही चाललो होतो दर्शनासाठी मोटरसायकलवर, तर अचानकच काय माहिती काय झालं गाडीला, थोडंसं गाडी म्हणजे चालूच व्हायला गेली. अर्धा ते पाऊण तास झाले गाडीला झटून झटून, रोडवरती पण कुणी दिसत नाहीये. परत हे बघा सगळं डोंगराचा आणि याचाच भाग आहे दर्शनाचं. मारुतीचं मंदिर होतं, आज शनिवार आहे, दर्शनाला चाललो होतो. आता काय गाड्याची वाट बघतोय. मित्रांना फोन केला, येतो म्हणले. बीडपासून 10-12 किलोमीटर आहे. गाड्या वाहत्यात पण गाडी लवकर नीटच होत नाहीये. थोडंसं म्हणलं आता झाडाखाली बसावं थोडंसं निवांत. कुठे झाड याच्यात दिसायला, ती झाडाखाली बसायसाठी आलो होतो. गाडी तिकडे ते बघा कुठं लावली आहे. कुठे आहे आपली गाडी?
लांब आहे ते, दिसत नाही.
दिसली मला.
हो.
गाडी फार लांब लावली आहे. बसा इथं दगडावर.
बसू वाटून आलं.
अरे इथं बस ना दगडावर, फक्त भीती वाटते बाबा.
हा ना.
कुणाला तुला बसायचं आहे? ठीक आहे बस बस बाबा, मी खाली बसतो.
हा मग
काटा कसा टोचल. तर बसलोय निवांत बघा झाडाखाली. आता
औ आयो.
गाडी पार तिकडं खूप रोडवर लावलेली आहे.
दीदी.
थोडे अलीकडे घ्या म्हणलं होतं गाडी.
नाही राहू दे रोडवरती. आता मित्र यायला लागलाय. गाडीचं ते काय म्हणते प्लगचं वायरच जळलंय का काहीतरी वाटतंय. यायला लागलाय मित्र. मॅडम बी बसल्यात निवांत. अरे मॅडम बोला ना काहीतरी.
हाय, रील्स बनवते दोन चार.
बघा इथं गाडी खराब झाली, बसलोय तर परेशानीत, आणि मॅडमला रील्स काढायची. वा रे वा, काय आहे का नाही? गाडी खराब झाली आहे काय तुम्हाला ताण आहे का काय?
हा ना हो, मला तर लय टेन्शन आलंय, काय करू.
अय, तुम्हाला टेन्शन.
टेन्शन आलंय म्हणून म्हणलं थोडे व्हिडिओ बनवू.
वा वा हुशार हा, छान.
टेन्शन आलंय देवाला.
चला मित्र येईल तर पटकन गाडी चालू करून निघतो. आणि जर झालीच लवकर चालू तर ठीक आहे, बघतो परत एकदा, कारण थकलोय. कारण तिथं प्रसाद बी घेतला तर जेवण असं फुल झालंय. कढी भात लापशी होती, खूप छान असा प्रसाद होता.
झोप यायला लागली.
बीडपासून 10-1 किलोमीटर आहे वायबटवाडी. एवढी गर्दी असते दर्शनासाठी खूप सारी. रस्त्यावरती पण गर्दी आहे, असं काही नाही आहे की गर्दी नाही आहे. पण गाडीचा प्रॉब्लेम आता मित्र यायला म्हणून यायलो म्हणले, मी जवळच आहे म्हणून थांबलो इथं. तर चला, तर गाडी गरम झाली होती मित्रांनो. गाडी गरम झाल्यामुळे थोडा प्रॉब्लेम आला होता. बघा गार झाली आहे, खूप गरम झालं होतं भयानक. ए बाळा पोळायला तसं नको ना, तू हात लावा जाऊ, एडवण नाही करायचं.
दे थंडी.
तर चला, ओ चला, चल पुढे.
थांब.
बस
आयो.
बस, चला चला पिवड्या.
चल ना पटकन. गाडी पहिले तर एक तास खाल्लाय त्या गाडीने, गरम झाली ती म्हणून.
आले ना, येते.
गाडी झाली थंड. गाडी म्हणजे एकदा चालू केली, ती परत बंद केली. चला धरा.